आजी काय बनवायचंय?
आता मी बाजरीचे खारवडे बनवणार आहे, तर त्यासाठी बाजरी चांगली निवडून घेतलेली आहे. दोन किलो बाजरी आहे. आता हे धुवून भिजत टाकायची, चांगली स्वच्छ धुवून काढायची.
असं गोल फिरवायचं.
गोल नाही फिरवायचं, चांगलं धुवून काढायचं. म्हणजे हे बारीक चिरीक बाजरी बाजूला निघते. चांगलं स्वच्छ धुवायचं. हा, बाजरी धुवून घेतलेली आहे. आता या पातेल्यात भिजाय टाकायची.
हा? दोन पाच.
त्याला रोजच्या रोज धुवून घ्यायचं चांगलं स्वच्छ. मिक्सरवर चांगले बारीक करायची आणि धुवून काढायचं. बाजरी चांगली स्वच्छ धुवून झाली, आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि उद्या सकाळीच मग धुवायला काढायचं. रोजच्या रोज चांगलं धुवून घ्यायचं. स्वच्छ धुतलं म्हणजे मग चांगलं खारवडे. बाजरी भिजून पाच दिवस झालेले, दररोज धुवून घेतलेले. आता वाटताना पण धुवून घेतलेले. आता वाटून घ्यायचं. दोन तीन पाण्याने धुवायचं चांगलं. हे बाजरीचं ना खायला चांगलं पौष्टिक असतं आणि आवडतं पण पोरांना हे चांगलं. आता हे परत एकदा चांगलं धुवून घ्यायचं. बाजरीचं पीठ चांगलं निघलेलं आहे आणि आळून पण बसलाय चांगला. असं वरचं वरचं पाणी चांगलं ओतून घ्यायचं पूर्ण, अजिबात पाणी ठेवायचं नाही त्याच्यात. वाटलेलं जिरं टाकायचं थोडं, छोटा चमचा कापड टाकायचं चांगलं, म्हणजे गाठी होत नाही. असं चांगलं पटापटा पटा घर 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 हलवून घ्यायचं, म्हणजे अजिबात गाठी होत नाही. बुडापासून हलवायचं, वरच्या वर नाही. आणि दहा मिनिटं झाकण ठेवायचं ह्याच्यावर. पाणी गरम थोडं काढून ठेवलेलं राहिले, असं कडेने टाकून घ्यायचं.
तुम्ही बघू शकता ते कसं शिजलं, एकदम मस्त चांगलं असं हलवून घ्यायचं आणि खारवडे टाकायला सुरुवात करायची. बाजरीचे खारवडे खायला चांगले असतात आणि वर्षभर राहतात पण एकदम टेस्टी असतात. लहान मुलांना तर एवढे बाजरीचे खारवडे आवडतात ना, छान असतात ते, कारण टेस्टच त्याला तेवढे जास्त असते. दोन किलो बाजरीचे खारवडे इथे वाळून तयार आहेत. आता आपण तळून बघूया.
टाकी.
किती फुललेत बघा आपले खारवडे. बाजरीचे चेक काढून केलेले खारवडे चवीला एकदम छान असतात.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ one two one two three four five six zero ten five
Madhav ऐक ना, खारवडे तळल्यात बाजरीचे, टेस्ट करून दाखव ना, तुला आवडतात ना बघ बरं.
काय हा
छान आहे का माधव?
हा.
आवडले ना तुला?